ऐश्वर्या अमोल राठोड, मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री म्हणून मी आपले सहर्ष स्वागत करते.
हा, उपमुख्यमंत्री.
नमस्कार सर, माझे नाव खुशी रामेश्वर राठोड. मी इयत्ता सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी. मी या शाळेची उपमुख्यमंत्री म्हणून मी आपले सहर्ष स्वागत करते.
सर, माझे नाव कल्याणी कृष्ण आडे. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी प्रतिनिधी या नात्याने मी आपले सहर्ष स्वागत करते.
माझे नाव प्रिया शर्मानी. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीचा शिक्षण मंत्री या नात्याने आपले सहर्ष स्वागत करते.
शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीची सांस्कृतिक मंत्री या नात्याने मी आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव ममता सुनील राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची परिपाठ मंत्री म्हणून मी आपले सहर्ष सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव नम्रता अशोक राठोड. मी वर्ग सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी. मी या शाळेची सूचना मंत्री या नात्याने तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव दीक्षा कृष्ण राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची आरोग्यमंत्री या नात्याने आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव शीतल राजू राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची स्वच्छ स्वच्छता मंत्री म्हणून मी आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव स्वाती जीवन राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची सहल मंत्री या नात्याने आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव अंकिता ज्ञानेश्वर आडे. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची कृषी मंत्री म्हणून आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव पायल नागनाथ जाधव. मी वर्ग सातवी शिकते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या ना या या शाळे शाळेची मी क्रीडा मंत्री या नात्याने तुमचे हार्दिक स्वागत.
हम्म.